महानगरपालिका व पतंजली योग समिती जालना आज योग प्राणायामचा चौथा दिवस संपन्न. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा मनपाचे माजी उपनगराध्यक्ष भास्कर आबा दानवे यांच्यासहित महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी व जालनेकर यांची योग प्राणायाम येथे उपस्थिती. जालना महानगरपालिका कल्याणराव घोगरे स्टेडियम जालना येथे योग प्राणायाम 3 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी पर्यंत सुरू आहे. ते सुद्धा निशुल्क. सर्व जालनेकरांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जालना महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी विजयकुमार फुलंब्रीकर यांनी महामाया न्यूजशी बोलताना सांगितले. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
गाणी आणि भय सोडून, त्यामुळे ते अभय. अभयम सत्य संशुद्धम ज्ञान योग व्यवस्थिता दानम दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप अर्जुन. पुरुषोत्तम योगापर्यंत अर्जुनाला कळालंच नाही. तर प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी प्रश्न त्या भगवंताला विचारायचा. अरे तू म्हणतो मारायचं यांना, हे माझे काका आहे, हे माझे गुरु आहे. अर्जुना तू कोण आहे हे पहिले बघ. त्वाम पश्यसी दर्पणाहा. प्रत्येक माणसानं आपल्या आरशात कशासाठी बघ.